आमची तयारी झालेली आहे. आम्ही निघालो आता चिंचणीसाठी. मंडळी, आता आम्ही निघालो आहोत चिंचणी मायक्का देवीला. सकाळचे सात वाजलेले आहेत. आमची तयारी सर्व झालेली आहे आणि आपली गाडीही आलेली आहे. खाली काही आमचे जोडीदार आहेत, तेही येत आहेत. ते आले की आम्ही निघणार आहोत चिंचणी मायक्का देवीला. चला भेटू आपण किस किसना कोयना नदीवरती. शार्वी, शार्वी, गाडी आली, गाडी आलेली आहे आपली. पोचलेलो आहे आम्ही किसनाबाईवर. हम्म. पोचलो आम्ही किसनाबाई नदीवरती. आता इथे आंघोळ करून, देव पूजून, काचोळी पूजून, जी आपण घरून भूती बनवून आणलेली आहे ती आपण वाहणार आहोत. आता एवढी गर्दी म्हणावीशी नाही आज. आम्ही लवकर आलेलो होतो त्याच्यामुळे आज गर्दी नाही. चला आंघोळ करतो, त्याच्यानंतर आपण पूजूयात देव, काचोळी आणि जी आणली ती घरून भूती वाहूयात. चला. कसं आहे नारळ? तीस रुपये. काय तर कमी लावा, भरपूर घ्यायचेत. लावा पंचवीस ना.
काय परवडत नाही आम्हाला.
सर्वांची आंघोळ झालेली आहे. आता सर्वजण आपली देव आणि काचोळी पूजत आहेत व सर्वांनी जी घरून भूती बनवून आणलेली आहे नदीवरती वाहण्यासाठी ती आता वाहायची आहे. चला तर बघूयात आपला देवदेव कसा होतोय. कारंड्या लाडीचं चांगभलं, शिंगू बिरूचं चांगभलं, किसना कोयनाचं चांगभलं, चांगभलं, चांगभलं. च चांगभलं, चांगभलं. सर्वांचा देवदेव खूप छान असा झाला. सर्वांनी नदीवरती नारळ अर्पण केला.
घसरते आम्ही चुकी जागेला तकडं पाहिजे होतं.
तुम्हाला कसा वाटला आमचा देवदेव नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. नदीपात्रात खूप पाणी आहे. सर्व नदीवरती देवदेव झाल्यानंतर आम्ही थोडं पुढे आल्यानंतर एका महादेवाच्या मंदिरामध्ये थांबलो व सर्वजण एकत्र जेवायला बसलो. सर्वांनी वेगवेगळे पदार्थ आणलेले होते. सर्वांनी एकमेकांचे पदार्थ शेअर करत सर्वजण आम्ही जेवलो. नदीवरचा तर खूप छान देवदेव झाला. चला आता आपण जाऊया पुढे चिंचणी मायाक्का देवीला. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.